आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार. सो नीलम अमोल म्हेत्रे, नांदणी मतदारसंघातून मी उभी राहिले आहे. माझं चिन्ह आहे हात व हरोली, जांभळी, नांदणी ह्या पूर्ण गावकऱ्यांनी साथ दिली आहे आम्हाला. मत द्यावे सगळ्यांनी हीच विनंती आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून गवळी गटाकडून आम्हाला महाविकास आघाडीला जाहीर पाठिंबा मिळाल्यामुळे मी संजूदादा आणि संजय प्रभाकर कांबळे यांचे धन्यवाद व आभार मानतो आणि पूर्ण यांचं आघाडीकडून स्वागत करतो आणि आघाडीत यांचा मानसन्मान कायम राहील याची मी दक्षता पण घेतो. आम्ही तिन्ही उमेदवार मिळून यांचा आम्ही यांना धन्यवाद म्हणतो.
Sanjay Prabhakar Kamble, Republican Party of India Gavai गट, शिरोळ तालुका अध्यक्ष बोलतो. हां, नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील सो महादेवी उर्फ राणी दीपक कोळी यांचं चिन्ह आहे रिक्षा व सो नीलम अमोल म्हेत्रे, पंचायत समिती, नांदणी पंचायत समिती मतदारसंघातील सो नीलम अमोल म्हेत्रे यांचं चिन्ह आहे हात व सचिन महावीर पाटील, चिपरी मतदार पंचायत समिती मतदारसंघ, या तिन्ही उमेदवारांना आमच्या पार्टीमार्फत बिनशर्त पाठिंबा जाहीर करत आहे.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.